आणि साधारणतः किती वाजताच्या दरम्यान ही घटना घडलेली आहे? बस होती की बस स्टँडमध्येच बस उभी होती?
बूम खाली घ्या, बूम खाली घ्या. शिवानी.
हा सगळ्या घटना नक्की कशी घडली?
ऍक्च्युली ही जी मुलगी आहे ही पुण्यामध्ये अ, कामाला आहे ती आणि ती इथून अ, फलटणला तिच्या गावी चाललेली होती. सकाळी साडेपाच अ, पावणे सहाच्या दरम्यानची ही गोष्ट आहे. ती स्वारगेट बस स्टँडमध्ये बससाठी थांबलेली होती, बस अ, साठी थांबलेली होती ती. तर अ, त्यावेळेला आरोपी जो आहे तो तिथं गेलेला होता, तिच्याकडनं फिरताना पण दिसतोय आणि तिच्या शेजारी बसलेला एक माणूस उठून गेलेला आहे. हे दोघांचं बोलणं चालल्यावरती आरोपी तिच्याशी बोललेला आहे, तिच्याशी गोड गोड बोलून त्यानं ओळख करून घेतली तिच्याशी आणि तिला म्हटलं की फलटणची ब- कुठं जाते ताई असं तिला विचारलं, तर ती म्हटली की मला मला फलटणला जायचं आहे. तर तो म्हटला की सातारची बस जी आहे ती इथं नाही लागत म्हणे, तिकडे लागलेली आहे म्हणे.
वर पकडा फिरता.
तर ती म्हटली नाही, बस इथंच लागते म्हणून मी इथं बसलेली आहे. तर तो म्हटला की नाही, तिकडे लागलेली आहे, चल म्हणे मी तुला घेऊन जातो. आणि सीसीटीव्ही फुटेजमध्ये ती मुलगी त्याच्याबरोबर जाताना दिसतीये आपल्याला. तर ती त्याच्याबरोबर गेली आणि तिथं गेल्यानंतर अ, बसमध्ये अंधार होता म्हणून तिनं हा प्रश्न काढला की बसमध्ये तर अंधार आहे म्हटली ती. तर त्यावेळेला तो म्हटला की ही रात्रीची लेटची बस आहे, त्यामुळे लोक झोपलेले आहेत म्हणून दिवे बंद आहेत, तू वरती चढून टॉर्चने चेक करू शकते. आणि मग तिला असं गोड बोलून त्यांना वरती चढायला सांगितलं. ती ज्यावेळेला टॉर्च लावायसाठी वरती गेली त्यावेळेला मग यानं मागून दरवाजा लावून घेतला आणि तिच्या बाबतीत हा अतिप्रसंग घडलेला आहे तिथे. त्याच्यानंतर अ, तो आरोपी उतरून गेला. ही मुलगी बसमधनं उतरली आणि आपल्या बसने म्हणजे कुठंही तिथं दुसऱ्या बसचा एक ड्रायव्हर तिथं दिसत आहे वगैरे, पण अ, ती उतरून दुसऱ्या बसने आपल्या गावी चाललेली होती आणि जात असताना मग तिला मित्राशी बोलली आणि मित्रांना सांगितल्यानंतर ती पोलीस स्टेशनला इथं कंप्लेंट देण्यासाठी आली. काल ती इथं पोलीस स्टेशनला आल्यानंतर तिनं कंप्लेंट दिल्यानंतर आम्ही इमिजिएट सीसीटीव्ही फुटेज काढलेले आहेत तिथले. त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये आरोपी आम्हाला निष्पन्न झालेला आहे. सदर आरोपी हा ग्रामीणच्या हद्दीतला शिरूर गावचा आहे. अ, याच्यावरती पूर्वी तीनशे ब्याण्णव सारखे शिरूर शुक्लापूरला गुन्हे दाखल आहेत आणि आरोपीची अ, हे झालेलं आहे, निष्पन्न झालेलं आहे. ह्याच्यातला या आरोपीला शोधायला कालपासून जवळपास आमच्या आठ टीम काम करत आहेत. क्राईमच्या टीम आहेत, ड्रोनच्या टीम आहेत आणि जवळपासच्या भागामध्ये सगळीकडे त्याचा शोध घेतला जात आहे. डॉग स्क्वॉड पण रात्री नेलेला होता, तिथल्या शेतांमध्ये वगैरे कुठं लपून बसलं असेल तर त्या दृष्टीने आमचा सर्च सगळा कालपासूनच चालू आहे. या संदर्भात.
बोलणं झालंय का? ज्यांच्या प्रॉपर्टीत ही घटना घडली आहे त्या लोकांना एसटीच्या कुणालाच काही माहिती नाही असं काही घडलंय त्यांच्याकडे?
अं, नाही, असं माहीत नसायचा प्रश्न नाहीये तिथं, परंतु आमच्याकडे कंप्लेंट आल्यानंतर आम्ही त्याच्यावरती कारवाई चालू केलेली आहे.
बाला बूम खाली घे.
तिथं रात्री सुरक्षा रक्षक नसतात का? पॉईंट आहे आपला पोलिसांचा. त्या सीसीटीव्हीच्या आउटपुट आपल्या स्वारगेट पोलीस ठाण्यामध्ये बरोबर मध्ये बस पार्क केलेली होती स्वारगेट एस टी स्टँडच्या. अशा बसमध्ये रेप होतो, बलात्कार होतो एका सव्वीस वर्षाच्या मुलीवरती आणि त्या आजूबाजूला कुणालाच कळत नाही. तुम्हाला वाटत नाही का की सिस्टीम मधले काही लॅप्सेस आहेत ज्याचे हे परिणाम आहेत? नेमका दोष कुणाचा आहे, चूक कुणाची आहे? एस टी आगारात बस लावून ती लॉक न करणाऱ्या चालक वाहकाची ती बस लॉक होऊ शकत नाही म्हणून एस टी प्रशासनाची की तिथं सीसीटीव्ही जे आहेत शांततेत बाहेर पडली, कुणाला काही सांगितलं नाही, आरोपी निघून जाताना दिसतोय शांततेत.
एक्झॅक्टली, ही सीसीटीव्ही फुटेजमध्ये आरोपी अ, खाली उतरला की लगेच दोन मिनिटात मुलगी अ, हे झालेली आहे.
खाली उतरलेली आहे आणि नंतर ती निघून गेलेली आहे. बसमध्ये बसून ती गेलेली होती. निम्म्या रस्त्यात गेल्यानंतर तिने तिच्या मित्राला फोन केला आणि त्याच्यानंतर मग ते ती परत त्यांना सांगितलं की नाही, तू ह्याच्यात कंप्लेंट कर. यानंतर मुलगी जवळपास नऊच्या दरम्यान पोलीस स्टेशनला आलेली आहे या सगळ्या गोष्टीची माहिती द्यायला.
शॉक मध्ये होती का हे सगळं झाल्यामुळं तिला काय करावं हे सुचलं नाही किंवा
कदाचित आपण तसं म्हणू शकतो, त्याच्यामध्ये तिला सुचलं नसेल आणि त्यामुळे ती उशिरा आली असेल, परंतु ती आल्यानंतर आपण इमिजिएट तपासाची चक्र सगळी फिरवलेली आहे.
गुन्हेगार चाविंदावर बाहेर होता का?
हो, मी पण करतोय ना मागणे.
गुन्हेगार बऱ्याच गुन्ह्यांमध्ये आहे त्याचा, म्हणजे तीनशे ब्याण्णव सारखे गुन्हे आहेत त्याच्यावरती, शिक्रापूर शिरूर या भागामधले त्याच्यावरती गुन्हे आहेत. पोलीस चेक करू शकत नाही बसमध्ये काय होतं, ही बस आतमध्ये होती, त्यामुळे सेक्युरिटीचा प्रश्न तिथल्याही येतो, डेपोमध्ये सेक्युरिटीचं काय आहे त्याच्याबद्दल. दुसरी गोष्ट असं आहे की हा ही गोष्ट झाल्यानंतर मुलगी बसमध्ये बसून निघून गेलेली आहे, तर तिनं थोडा जर आरडाओरडा तिथं केला असता तर इमिजिएट लोकांनी बऱ्यापैकी मदत केली असती. सीसीटीव्ही फुटेजमध्ये आपल्याला दिसतंय तो आरोपी खाली उतरतोय, त्याच्या दोन मिनिटात मुलगी लगेच खाली उतरते, पण असा कुठला प्रकार तिथे झालेला आढळून आलेला नाहीये.
मुलीची तब्येत कशी आहे?
मुलीची तब्येत एकदम व्यवस्थित आहे, ती काल व्यवस्थित बोलत होती, आम्ही स्वतः तिच्याशी बोललेले आहे आणि तिचं मेडिकल पण चालू
ए भाई, मागे नाही राजा.
बस आरोपी आहे दिशेने गेल्याचा दिसतो.
कुणाला ताब्यात घेतलं? याचा ढिसाळपणा नेमका आहे.
तपास नक्की कोणत्या
आहे.
गेलेला आहे? मात्र आरोपी स्वारगेटमधून बाहेर पडल्यानंतर कोणत्या दिशेने गेला, त्याची पथकं जे आहे ते कुठल्या भागामध्ये तपास करतात?
पोलीस चौकी पण जवळ आहे.
आता पथकं जी आहेत ती मी डिटेल तुम्हाला देऊ शकत नाही, कारण त्याच्यामध्ये असं आहे की आरोपी जर ताब्यात आला, ऑलरेडी आम्ही त्याला कालपासून शोधतो, तो आमच्या ताब्यात आलेला नाहीये, त्यामुळे तपासाचे जे पूर्ण डिटेल्स मी आपल्याला आता इथे देऊ शकत नाही.
पोलीस चौकी. पोलीस चौकी.
सुव्यवस्था तेच सांगतो, माझ्या शहरातला कायदा सुव्यवस्था बिघडू आम्ही देणार नाही. त्या संदर्भात पोलिसांना आम्ही सांगितलंय की या शहरातला कायदा सुव्यवस्था ही जी व्यवस्थित राहण्यासाठी जे जे म्हणून काय करावं लागेल त्यासाठी आम्ही पोलिसांच्या सोबत आहोत. पोलिसांनी ते काम केलं पाहिजे. आणि हे केवळ एका केसमध्ये नाही, मी सांगितले जिथे जिथे माझा प्रत्येक पुणेकर हा माझा आहे, आमचा पुणेकर म्हणून प्रत्येकाला जर नागरिकांना कुठल्याही अशा पद्धतीच्या काही अडचणी येत असतील, काही सामोरं जावं लागेल अशा घटनांना, तर तिथे पोलिसांनी तीच कारवाई केली. मी मी मागे म्हणालो केवळ देवेंद्र जोग नाही, देवेंद्र जोगच्या ऐवजी आणि कोणी असतं पुणेकर तरी हीच भूमिका आमची कायम राहिली असती. तो कार्यकर्ता आहे म्हणून ठीक आहे, स्वाभाविक, पण तो कार्यकर्ता नसता, तो पुण्य सर्वसामान्य पुणेकर जरी असता तरी आमची हीच भूमिका होती.
अण्णा हिंदी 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 अण्णा हिंदी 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 हिंदी
चला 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 चलो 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 चलो. बलात्कार झालाय आता
अण्णा हिंदी अण्णा हिंदी.
नाही, आता आता न्यूज चॅनेलला समजलंय, मी आयुक्तांशी बोललोय, ताबडतोब संबंधित कोण गुन्हेगारात सापडले पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. या शहरात असलं कुठलेही प्रकार चालू देणार नाही, त्यामुळे मी तशा पद्धतीने.
असणार आहे, काय मागणी करताय राज्य सरकारकडे?
एकतर ही घटना अत्यंत धक्कादायक आहे म्हणून तातडीने बसस्टँडला आले, आगार व्यवस्थापनाला भेट भेटायला गेले तर आगार व्यवस्थापन दोन दिवसापासून रजेवर आहे. त्यांची जी ड्युटी ज्यांच्यावर ज्या महिलेवर दुसऱ्या ठेवलेली आहे तिला याची कुठलीही कल्पना नाही. मुळामध्ये पोलिसांचं आगाराच्या आत सुरक्षा करण्याचं काम नाहीये, आगाराच्या व्यवस्थापनांचं लोकांचं काम आहे. पहिल्यांदा आगार व्यवस्थापनाला निलंबित केलं पाहिजे. त्यांच्या ढिसाळ कारभारामुळे, त्यांच्या हलगर्जीपणामुळे हा गुन्हा घडलेला आहे.
आता राहिला पोलिसांचा विषय, मी स्वारगेट पोलीस स्टेशनला आलेली आहे त्याचीच माहिती घ्यायला. त्यांना तो आरोपी आयडेंटिफाईड झालेला आहे आणि त्याला ते ता तातडीने आत्ताच्या म्हणजे लवकरात लवकर पकडतील असं सांगित सांगण्यात आलेलं आहे पोलिसांकडनं. पण मुळात आगारचं जे व्यवस्थापन आहे, त्यांचे सी सी टी व्ही आहेत, रात्रीचे जे नाईट ड्युटीला लोक होती, या सगळे हे सगळे तिथं काय करत होते, त्यांची जबाबदारी नाही आहे का की आपल्या इथं काय चाललेलं आहे, कोण आले कोण नाही आले. आणि जो काही हा गुन्हेगार आहे सराईत, तो त्या मुलीला त्या महिलेला बसमध्ये कसा काय घेऊन गेला, त्या बसची चा ड्रायव्हर कोण, त्या कंडक्टर कोण, त्याची चावी कशी मिळाली, ह्या सगळ्याची माहिती घेऊन पुढे बोलणं योग्य राहणार आहे. पण तातडीने आरोपीला अटक करणे आणि ज्यांनी याच्यात हलगर्जीपणा केले ते आगार व्यवस्थापनाला निलंबित करण्याची पहिली माझी मागणी आहे.